जिवलगा...❤भाग 13) मुक्ताला सागर न सांगता घरी गेल्यामुळं तिकडं सागर वाट बघत असतो. शीट यार, किती वेळ वाट बघायची? तासभरात येते म्हणाली होती मुक्ता. आता तास उलटूनही बराच वेळ होत आला. अजून कशी नाही आली ही? मगाशी कॉल केला होता तेव्हा तर निघाले म्हणाली होती. थोड्या वेळात पोचते असेही म्हणाली होती. मग आता का एवढा वेळ लागतोय? काय यार, कधी येणार आहेस? माझा जीव इथे टांगणीला लागलाय. असे म्हणत सागर पुन्हा एकदा मुक्ताला कॉल करतो. तर पूर्ण रिंग होऊन कॉल कट होतो, पण तरीही ती कॉल नाही उचलत. मगांपासून ही पाचवी सहावी वेळ होती तिला कॉल करायची, पण पुढून काहीच प्रतिसाद येत नव्हता. त्यामुळे सागरला तिची खूप काळजी वाटत होती, पण काय करावं तेही कळत नव्हतं. तेवढ्यातच त्याला मनीषाची आठवण झाली आणि लगेच त्याने तिला कॉल केला. सागर बोलतो, हॅलो मनीषा, अगं मुक्ता कुठं आहे? तुला काही माहीत आहे का तिच्याबद्दल? मी किती वेळ झाला तिला कॉल करतोय. मनीषा बोलली, हो अरे इथेच आहे ती तिच्या घरी. सागर बोलला, अगं पण आमचं भेटायचं ठरलं होतं आज, मग घरी का करते ती? का आणि मी उगाच इथे वेड्यासारखी वाट बघतोय तिची. मनीषा बोलली, अरे तुला माहीत नाही का? अरे तिची मावस बहीण देवाघरी गेली, त्यामुळे आतून खूपच हलली आहे ती आणि खूप रडते रे ती. मी आणि दिशाने तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती रडतच होती आणि रडता रडता मध्येच कुठेतरी हरवून जायची आणि पुन्हा रडायला लागायची. मला तर खूप काळजी वाटते तिची. बराच वेळ मी तिच्या जवळच होते. आताच घरी आले. सागर बोलला, काय? अगं पण असं अचानक काय झालं तिच्या ताईला? मनीषा बोलली, अरे तिच्या नवऱ्यानेच तिला जीवे मारलं, तेही त्यांचं लव्ह मॅरेज झालेलं असताना. सागर बोलला, अगं पण का का मारलं त्याने तिला? मनीषा बोलले, अरे कारण असं काहीच नव्हतं, फक्त दारूच्या नशेत मारलं त्याने तिला. नशेत त्याने एका निष्पाप मुलीचा हकनाक जीव घेतला. सागर बोलला, त्याला तर खूप मोठी शिक्षा व्हायलाच पाहिजे. असं कसं कोणी करू शकतं, तेही आपल्या बायकोंसोबत? एखाद्याचा जीव घेणं म्हणजे शी, मला तर विचारसुद्धा करवत नाही. मनीषा बोलली, हो रे, आम्हालाही हे सगळं पचवायला खूप जड वाटतंय, पण आता स्वीकारलं तर लागेलच ना. सागर बोलला, हो ना. आणि चिऊ I am Mukta कशी आहे आता? मनीषा बोलली, ठीक आहे ती आता, पण खूप शॉकमध्ये आहे रे ती, त्यामुळं सावरायला वेळच लागेल तिला. सागर बोलला, हो ना, मला पण खूप टेन्शन येत आहे तिचं. तिला गरज असेल आता माझी. मी येऊ का घरी? मनीषा बोलली, अरे नको, तू नको येऊस घरी उगाच. सागर बोलला, बरं ठीक आहे, मी नाही येत, पण प्लीज तुम्ही काळजी घ्या तिची. मनीषा बोलली, हो रे, आम्ही घेतो तिची काळजी, पण मला एक कळत नाही, तू का एवढी काळजी करतोस रे तिची?
सागर बोलला. काय यार तू पण, अशा प्रसंगी कोणालाही काळजी वाटते ना ना. मग मला काळजी वाटली तर त्यात नवल काय झालं? मनीषा बोलली. पण ही काळजी मला थोडी स्पेशल, थोडी वेगळीच वाटते. सागर बोलला. तुझं तर काहीही असतं. चल बाय, आणि काळजी घे मुक्ताची. मनीषा बोलली. हो बाय. सागर बोलला. बाय. काय यार हे काय मध्येच होऊन बसलंय. किती उत्सुक होतो मी तिला माझ्या मनातलं सांगायला. आज वाटलं होतं ती कायमची माझी होईल, पण काहीतरी भलतंच होऊन बसलंय. आता काही दिवस तरी तिच्याशी या विषयावर काहीच बोलता येणार नाही. असे म्हणत सागर हातातलं गुलाबाचं फूल तेथेच टाकतो आणि हताशपणे घरी निघून जातो. इकडे मुक्ताच्या घरी दिशाला जेवायला आग्रह करत असते. अगं असं काय करतेस मुक्ता, जेवून घे ना, एक तरी घास खा की, असं करून कसं चालेल? दिशा म्हणाली. नाही दिशा, मला नाही काही खायचं, माझी इच्छाच नाही आहे गं खाण्याची. मुक्ता म्हणाली. अगं पण मुक्ता, जे झालंय ते आता आपल्याला स्वीकारावं तर लागेलच ना. मनीषा म्हणाली. असं म्हणणं खूप सोपं आहे गं मनीषा, पण ते करणं खूप अवघड. मुक्ता म्हणाली. हो मुक्ता, अवघड आहे, पण शेवटी आयुष्य कुणासाठी तरी थांबत नसतं गं, आणि तिच्या नवऱ्याला त्याच्या कर्माची शिक्षा मिळेलच की. तू नको त्रास करून घेऊ गं मुक्ता. दिशा म्हणाली. हो गं, पण थोडा वेळ तरी चालेलच ना या सगळ्यातून सावरायला. मुक्ता म्हणाली. आम्ही समजू शकतो गं मुक्ता, पण तू जेवून तर घे ना, असं जेवणावर नको राग काढूस, नाहीतर मग आम्ही पण नाही जेवणार. मनीषा म्हणाली. बरं ठीक आहे, मी खाऊन घेते थोडंसं. मुक्ता बोलली. बरं बाई, तुला वाटेल तेवढं खा, पण खा, हे घे ताट. असे म्हणून दिशा मुक्ताला ताट देते. मुक्ता कसंबसं थोडंसं खाऊन घेते. बरं मुक्ता, आम्ही निघतो आम्ही आता, बराच उशीर झालाय, घरी आई वाट बघत असेल. दिशा म्हणाली. असे म्हणून दिशा आणि मनीषा घरी जायला निघतात. तोवर मनीषाला तो सागरचा कॉल आठवतो. अगं मुक्ता, मी विसरलेच होते गं, मगाशी मला सागरचा कॉल आला होता, तो तुझ्याबद्दल विचारत होता. मनीषा बोलली. काय काय विचारत होता तो? मुक्ता बोलली. हेच की तू कुठे आहेस म्हणून. मनीषा बोलली. मग काय सांगितलं गं तू त्याला? मुक्ता बोलली. मी स्वातीताईबद्दल सांगितलं त्याला सगळं. मनीषा बोलली. बरं. मुक्ता बोलली. आणि जमलं तर कॉल करत जा त्याला. मनीषा बोलली.
मुक्ता बोलली, बरं चल निघतो आम्ही, काळजी घे स्वतःची. मनीषा बोलली. मुक्ता बोलली. दीक्षा आणि मनीषा निघून जातात आणि मग परत एकदा मुक्ताच्या मनात विचारांचं मोठं वादळ उठलेलं असतं. प्लीज नको मला कॉल करू सागर. मला वाटत होतं ते सगळं खोटं आहे. प्रेम वगैरे असं काही नसतं रे या जगात. आपण उगाच या सगळ्यात अडकून पडतो. पण आपण वेळीच सावरायला हवं. नको या मोहाच्या जाळ्यात लटकायला. मुक्ता असे मनोमन म्हणत असते तोवर मोबाईलची रिंग वाजू लागते. ती बघते तर सागरचाच कॉल असतो. म्हणून ती मग कॉल कट करते. पण पुन्हा तिला कॉल करतो, पण ती पुन्हा कॉल कट करते. शेवटी तिसऱ्यांदा जेव्हा त्याचा कॉल येतो तेव्हा मात्र ती उचलतेच. सागर बोलतो, हॅलो मुक्ता, अगं कशी आहेस तू? आणि माझा कॉल का नाही उचलत तू? तू नक्की ठीक आहेस ना? मुक्ता बोलते, हो मी ठीक आहे. सागर बोलतो, तुला माहीत आहे दुपारपासून मी तुला जवळजवळ 20-25 वेळा कॉल केलेत आणि तू आहेस की माझा एकदाही कॉल नाही उचललास. मुक्ता बोलते, बरं बोल, काय काय म्हणत होतास तू? सागर बोलतो, अगं मला तुझी काळजी वाटत होती म्हणून मी कॉल करत होतो आणि आज तू येते म्हणाली होतीस ना आणि आली नाही म्हणून मला वाटलं की काही प्रॉब्लेम झाला की काय म्हणून मग. मुक्ता बोलते, तुला तर माहीतच आहे ना स्वातीताईंबद्दल, म्हणूनच मी आले नाही. सागर बोलतो, बरं ते जाऊ दे, तू जेवलीस का? मुक्ता बोलते, हो जेवले मी. आणि हो, तुला माझी काळजी करायची काहीच गरज नाही. इथे माझी काळजी घ्यायला खूप जण आहेत. सागर बोलतो, तू अशी का तुटकपणे बोलतेस ग मुक्ता? सगळं नीट तर आहेस ना? मग आता अचानक असं काय झालंय? मुक्ता बोलते, काही नाही झालं मला, आणि प्लीज मला परत कॉल नको करू तू, मला शांतता हवी आहे. सागर बोलतो, हे काय बोलतेस मुक्ता, आणि अशी का वागतेस माझ्याशी? माझं काही चुकलं का गं मुक्ता? तसं काही असेल तर प्लीज सांग ना मला. मुक्ता बोलते, नाही तसं काही नाही. बरं चल बाय, ठेवते मी फोन आणि परत मला कॉल नको करूस. सागर बोलतो, अगं पण काय झालंय ते तरी सांग ना. Hello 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 Mukta. Sagar hello hello करत असतो पण तोवर मुक्ताने कॉल कट केलेला असतो. राहिलं ते प्रेमावर, मला माहीत आहे मला जे आतापर्यंत वाटत होतं तेच तुलाही माझ्याबद्दल वाटतंय आणि म्हणूनच मला ते नको रे. कारण मला कळतंय प्रेम हे थोड्या वेळकालीन टिकणारी गोष्ट नाही, तर काही दिवसातच संपून जाणारी गोष्ट आहे आणि म्हणूनच आपल्यातील बाबत असं होऊ नये असं मला वाटतं आणि आपल्यातील प्रेम असं संपून जाताना मी नाही रे बघू शकत.
आणि तू खूप चांगला मुलगा आहेस. तुला माझ्यापेक्षाही खूप चांगली मुलगी मिळेल. प्लीज माझा विचार सोडून दे सागर, आणि तू तुझ्या आयुष्यात सुखात राहा, असे म्हणत मुक्ता रडू लागली. मुक्तालाही तितकाच त्रास होत होता जितका की सागरला. तिचं मन तर अजूनही सागरकडेच धाव घेत होतं, पण तिचं डोकं तिला त्यांच्या जवळ जाण्यापासून थांबवत होतं. जणू मनातल्या मनात खूप मोठं वादळ सुरू होत होतं तिच्या, आणि ती मात्र त्या वादळांसोबत स्वतःच विरोधात रडत होती. तिला काय करावं काहीच कळत नव्हतं, कारण सागरपासून दूर राहणं खूप अवघड जाईल हे तिलाही माहीत होतं. आणि शिवाय मगाशी फोनवरती सागरशी ज्या पद्धतीने बोलत होती त्याचंही तिला खूप वाईट वाटत होतं. राग तर येतच होता स्वतःचा, पण ती मात्र हतबल होती ना. आणि उलट अशा परिस्थितीत तिला सागरची जास्त आठवण येत होती. त्याच्याशी बोलू वाटत होतं. त्याला सगळं काही अगदी जे जे तिच्या मनात सुरू आहे ते सारं काही त्याला सांगावंसं वाटत होतं. आणि मग शेवटी तिने न राहून सागरला कॉल केलाच. फोनची रिंग वाजेल तशी ती धडधड वाढत होती आणि तेवढ्यातच तिकडून सागरचा कॉल उचलला आणि पुढे तो काहीतरी बोलणार तोवर मुक्ताने इकडून कॉल कट केला आणि डायरेक्ट मोबाईल स्विच ऑफ करून टाकला. अरे हे मी काय करते? मी एवढी कशी भाविक झाले? असं काही व्हायला नाही पाहिजे. मी काहीही करून सागरपासून दूर गेलेच पाहिजे. हे अवघड असेल तरी मला हे केलंच पाहिजे, मुक्ता स्वतःचे डोळे पुसत म्हणाली. त्याचवेळी दूरवरून कुठेतरी गाणं ऐकू येऊ लागलं. या रब्बा दे दे कोई जान भी, अगर दिल पर में हो न दिलबर पे हो न कोई असर. मुक्ता आणि सागर दोघेही एकच गाणं ऐकत होते आणि दोघेही आपले अश्रू थांबवण्याचे निष्फळ प्रयत्न करत होते, पण दोघांनाही ते शक्य नव्हतं. आणि असेच मग दोघेही झोपी गेले. दुसरा दिवस उजाडतो. ही नवी सकाळ नक्की काहीतरी चांगलं घेऊन येईल अशी सागरला आशा वाटत होती, कारण त्याला विश्वास होता की काल मुक्ता थोडी विचित्र वागली असली तरी आज काहीतरी नक्कीच तिच्यात फरक पडला असेल आणि त्यांच्यात पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित होईल. याच आशेवर तो उठला आणि तयार होतो आणि पुन्हा एकदा वेड्या आशेने तो मुक्ताला कॉल करू लागतो, पण ती अजिबात त्याचा कॉल उचलत नसते. काय यार, काय करू यार, मुक्ताला का अशी वागते तेच कळत नाही. आणि माझ्याशी जर ती काही बोललीच नाही तर मला कसं कळणार तिच्या मनात काय सुरू आहे ते? नाही, याचा काहीतरी सोक्षमोक्ष लावायलाच हवा. पण कसं काय करू मी? जिथे ती माझा फोन उचलत नाही तिथे मला भेटायला कुठून तयार होणार आहे ती? काय करावं, पण काहीतरी करायलाच हवं ना. असं किती दिवस चालणार? आणि मला नाही सहन होत तिचा हा असा अबोला.
मला माझी ती बडबडी आणि भांडखोरच चिऊ आवडते. आयडिया, मी मनीषाला कॉल करतो आणि तिला सगळं सांगतो, ती नक्की माझी मदत करेल. असे म्हणत सागर वेळ न घालवता लगेच मनीषाला कॉल करतो. सागर बोलतो, हॅलो मनीषा. मनीषा बोलते, बोल ना. सागर बोलतो, अगं ऐक ना मनीषा, मला तुझी एक मदत हवी होती, करशील का? मनीषा बोलते, अरे हो करेल ना, आणि असं काय विचारतोस, आपण फ्रेंड्स आहोत ना, मग का नाही करणार मी तुझी मदत? सागर बोलतो, बरं ऐक ना, अगं मुक्ता माझा फोन उचलत नाही, काय झालं तिला काहीच कळत नाही गं मला, प्लीज तू बघ ना विचारून काय झालंय तिला ते. मनीषा बोलते, बरं मी विचारते, पण मी कॉल तिला सांगितलं होतं की तुला कॉल करायला. सागर बोलतो, हो का, पण तिने काही केला नाही मला कॉल, आणि उलट मी कॉल केला तर मला पुन्हा कधीही कॉल करू नको असं म्हणाली. मला काहीच कळत नाही का वागते ती अशी, नेमकं काय झालं, काही चुकलं का गं माझं, तेही सांगत नाही ती. मनीषा बोलते, बरं मी बघते बोलून तिच्याशी आणि मग तुला कॉल करून सांगते. सागर बोलतो, thank you यार मनीषा, खरंच तू माझं खूप मोठं काम केलं, नाहीतर कालपासून एकदम सुन्न झालो होतो गं मी, काय करावं काहीच कळत नव्हतं, पण तुझ्यामुळे आता निदान काहीतरी आशा वाटते. मनीषा बोलते, सागर तू आणि मुक्ता, I am तू मुक्तावर प्रेम. सागर बोलतो, हो मनीषा, मुक्ताचं अजून काही माहीत नाही, पण मी मुक्ताच्या प्रेमात पडलोय, खूप मनापासून प्रेम करतो ग तिच्यावर. मनीषा बोलते, काय वाव सागर, खूप लक्की आहे तू. अरे पण सगळं कधी कसं केव्हा घडलं? सागर बोलतो, ते सगळं मी तुला नंतर सांगतो, पण आता तुला जे सांगतोय ते कर ना प्लीज. मनीषा बोलते, बरं भेटते मी मुक्ताला आणि विचारते तिला. बाय. सागर बोलतो, बाय. काय झालं मुक्ता, तू सागरचा कॉल का नाही उचलत? मनीषा म्हणाली, ते माझा मोबाईल सायलेंटवर होता त्यामुळे मला कळलंच नाही. मुक्ता अगदी अलगद निस्वार्थपणे म्हणाली, तू खोटं का बोलतेस मुक्ता, मला सगळं माहीत आहे, तू सागरला मुद्दाम इग्नोर करते ते, सागरने मला सांगितलं सगळं, आणि तू त्याला पुन्हा कॉल करू नको असं म्हणालीस तेही माहीत आहे मला. मनीषा थोड्या मोठ्या आवाजात म्हणाली, म्हणजे सगळं माहीत आहे तर तुला? मुक्ता एकदम शांतपणे म्हणाली, हो माहीत आहे मला. आणि तू अशी का वागते त्याच्याशी, तुला माहीत आहे तो किती प्रेम करतो तुझ्यावर. मनीषा बोलली, तुला सांगितलं का त्याने तसं? मुक्ता बोलली, हो त्याने मला सांगितलं, मी तुझ्याशी बोलते मुक्ता, आणि तू माझ्याकडे बघत पण नाही आहेस, अशी का वागतेस तू, काय झालं तुला? आणि तू ही बॅग कुणाची पॅक करते?
मनीषा बोलली. माझी. पुन्हा एकदा मुक्ता शांतपणे म्हणाली. काय तुझी बॅग? पण का? तू कुठे चाललीस? मनीषा बोलली. मी माझ्या घरी, माझ्या आईबाबांकडं चालली परत. मुक्ता बोलली. पण का मुक्ता, तू अशी अचानक का जातेस? मनीषा बोलली. मला नाही राहायचं इथे. माझं मन नाही रमत इथे. मला इथून कुठेतरी लांब जायचं आहे, सगळ्यांपासूनच दूर. मुक्ता दूर कुठेतरी बघत म्हणाली. पण का? आताच काय झालं असं? आणि तुला या सगळ्यांपासून म्हणजे सागरपासून दूर जायचं का? हो, मला त्याच्यापासूनच दूर जायचं आहे. अगं पण काय झालं ते तरी सांग ना मुक्ता. आणि तुला आज सांगावंच लागेल. का असा वेडेपणा करतेस तू? मनीषा आता मोठ्या आवाजात म्हणाली. काय सांगू मी तुला मनीषा, स्वातीताईच्या अशा प्रसंगानंतर माझा विश्वास नाही गं राहिला प्रेमावर, आणि म्हणूनच मी या सगळ्यांपासून दूर जाते. आणि एक माझंही खूप प्रेम आहे सागरवर, आणि म्हणूनच मी दूर जाते या सगळ्यांपासून. हवं तर मी सगळ्यांपासून पळून जाते असंही समजलं तरी चालेल. आता मुक्ता पण चढ्या आवाजात बोलत होती, पण तिच्या चढ्या आवाजातही तिचं दुःख स्पष्टपणे जाणवत होतं. काय तुझं पण प्रेम आहे सागरवर? अगं मग का करतेस हा वेडेपणा? मुक्ता प्लीज, मुक्ता असं नको करू प्लीज, नको जाऊ सोडून आम्हालाही आणि सागरलाही. नाही मनीषा, माझा निर्णय झाला आणि मी आता तो बदलणार नाही. मी आजच जाते आहे माझ्या घरी. नको ना जाऊ मुक्ता, प्लीज परत एकदा विचार कर. नाही, मला आता कशाचाही विचार नाही करायचा. मी जाते आणि तू मला अडवू नकोस प्लीज. आता ही मुक्ता माझं तर काही ऐकणार नाही. हे सगळं सागरला सांगायला हवं, तोच तिला समजावू शकतो. असे म्हणत मनीषा बाहेर येऊन लगेच सागरला कॉल करते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.